काय रे?
का?
अरे तू सकाळच भेटला, तू आज काय करू राहिला इकडं? काय पडलाय?
अरे रीती वायची तिकडं.
हा.
माणसं वाट पाहतोय.
रीती व्हायची काय?
हा ना, माणसं भेटा ना मग सांगितले दोघं जण लोकल.
मी इकडे नाही नाही, मी इकडे टाकली, आता कोण यायची?
अरे भाऊ, त्याला सकाळी 100 रुपये दिले.
बर.
उचलते गेले, प्यायला तसे आलेच नाही.
आहे ना, तू असं, तू हे काम असं आहे ना. हा.
बस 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 बस.
आता आता आपणही गेला असेल, आता कवर बसतो इकडं.
येते ना ते, एकदा कामाला लावलं ना.
हा.
चाल, तुला 90 पाहिजे, आज काय करतो.
हा ना, आईला. सकाळचं भेटलं नाही तू मला आहे ना.
अरे भाऊ, येच वाळूच आता कसं पावसा दिवस आहे.
हा.
म्हणलं पटकन मटेरियल नेऊन टाकावं. आणि हा, घरात काम चालू नाही आपलं.
घरात काम चालू केलं का अरे.
मजुरच पाहतोय.
हम्म.
त्यांना दिले त्या लोकलवाल्यांना 100 रुपये, ते जसे गेले तसे आलेच नाही. कपडे लय भारी शिवले बाबाराव.
मग चार शिवले डायरेक्ट.
का एवढं काय आला?
हाय आता, अरे समन जुळत आला आपला.
कोणता परत का तेव्हा?
नाही मावाला. 2-3 दिवसांनी जायचं ना पोर पाहायला.
दोन दिवस पोर पाय, कुठली पोर पाहिजे?
येशील ना तू माझ्या संग?
कुठली पोर पाहिजे?
पोर आहे ना संगमनेरची.
संग मिरची का? शिकायला काय गावठीच?
वय ना, ती तिसरी पास आहे.
लय झाले त्याला मग.
हा, बरं, कसं त्याच्या मतलब पोती ती.
स्वयंपाक पाणी येत असेल ना?
बस, काय करायचं आपल्या सोय आहे. खाऊ घातलं बस झालं करून, बरं की नाही?
का पोराला पोरं झाली.
पोर कोणाला आई म्हणलं रे? थांब थांब, तूच सांग, पोर कोणत्या आईला आई म्हण, सांग बरं.
परत त्याला आहे शोभन का आता?
मग का बरं नाही शाबणार?
आता तिसरीची पोर तू करायला लागलाय.
जाऊ दे मग. तिसरीची नाही, तिसरी नापास आहे, पण मग असं.
वयाने जास्ती तुला काय लग्न बिग्न होतं पहिलं?
हा, वय. पहिलं वय ना तिचं लग्न.
हा, काय केलं ना, बरं बरं.
हं. टाकून द्यायला. मग आता आपल्याला चांगलं कोण दर राहतात काय नसते केली भाऊ, पण आता हे पोराला आई आठवत नाही ना.
हा, बरं बरं. नाही, आई आठवत नाही तुला. हा कशीर बायकोला हा म्हणते बाई, चहा ठोई, पाणी ठोई, कपडे धुई, कारण हा नवा ड्रेस धुतला तर ठीक नाही.
पाय बरं मग. आणि मग असं.
नाही तर याला कोणी विचारित. बाबूराव, आपल्या गावात पाखरू आले, पाखरू.
हा. पाखरू?
असं पाखरू आले, चंद्राला म्हणतो उगू नको, सूर्याला म्हणतो म्हणून असं पाखरू.
कुठं आहे?
फार म्हातारा माणूस उठून उभा राहील तिच्या करता.
कुठं आहे?
मागून येऊन राहिली.
येऊ राहिलाय, पाहू का काय अडचण माग फिरून.
पाय ना, पाय ना, पाय ना, कसं काय पाखरू आले. पाय पाय पाय.
Oh, oh, hello, hello, guys.
तू खाली बस आहे, बस खाली, खाली कुठं बस सकाळी तू.
Hello, guys.
Hello गाय.
गाय रानात गेल्या चरायला.
गाय गेले आमच्या चारायला.
Oh, no, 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 no. You are a mistake. I'm not saying a guy. I'm a guys. Hello, guys.
घास खायचा? गायला घास घातला का म्हणते आपल्याला.
घालू ना नंतर गायला घास एवढं.
आम्ही घालतो बरोबर.
What?
घास.
Oh, listen, I don't remember your language. You have to be a remember my language.
लग्न करायचं?
नको म्हणा नको.
दोघ जण आपण.
कोणाच कोणाच याला कुठं बायको आहे?
काय काय पाखरे आईला, हे काय पाखरू आलं स्वतः येऊ राहिलं पाहिलं ना.
याला कुठं?
तू गप आता, मी बरोबर शोध गप. तुला लय गप तू.
ए तू आणि मापात बस ते.
तुला डोक्यात पाणी झालं गप.
हा तू एवढाच आहे. मी हा.
थांब ऐकू, थांब मला ऐकू थांब.
Guys, why are you standing?
हा?
Why are you standing?
पाणी देऊ तुला?
Huh?
पाणी प्यायचं? मग
Oh my God!
काय
You are remember my language? My language. You are remember now?
तुला येत नाही बोलता?
Huh?
काय माहिती?
ती म्हणते कुत्रं बांधले का?
Huh?
कुत्रा, हा कुत्रा बांधले
बांधले बांधले.
Oh no, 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 no!
बांधले. हा मग मग
I don't want to say good remembrance. Good remembrance.
ती म्हणते कुत्र्याचं मटण खायचं. अरे रे, मामी नाही खाती.
अरे काय तू तर बरं लय भारी टाकू काय काय खाली हे येडं धरायची काय मला लय भारी पाखरू आले ते कुत्र्याचं बटन मागू राहिले.
हे हे आयला काय? आम्ही भाकरच खाते नाही तर कुत्र्याचं खाणार आहे का?
Guys, you are such a stupid people.
काय माहिती तुला पिपळ पाहायचं आहे, चाल तुला पिपळ दाखवतो चाल.
अरे मूर्खा पिपळ नाही.
मग
ती म्हणते मिसरी आहे का?
Such a stupid mistake. Not a mystery. It's a mistake. You are not understanding for my language.
पिपळा झाडाखाली यायचं तुला?
No, no, no. Such.
काय
काय बाई बा.
तू तू तर बरं लय भारी पाखरू आले. अरे काय चिरप्या
Okay, listen, listen, listen. Anybody person, anybody, one person in this village, you have remember my language?
दूध प्यायचं?
Huh?
मस्त दूध लागत म्हणती.
याला तर हिला कुठून द्यायचं बात?
आपण कोरा चहा पितोय.
कोणा चहा पितो आपण यायला?
Any one person, any one person, one person, one, one.
दे रे.
You know that one?
One one one.
Ha, one, one person, person.
हा याला मग असं करायचं तुला? मग
Person, person means, wait, wait, huh?
नाही पैसे आहेत का?
Wait, wait, wait. I want to say that language of English and translate of Marathi.
व
हा, तुमच्या गावामध्ये असं एक तरी माणूस आहे का ज्याला माझी भाषा कळेल?
तुला भाषा खायची की
ती म्हणते माझ्या घरी जावं चालतं का?
दोघायला पण.
मला रे तुला काय नाही तिथे.
हा ती एकच बसली बस.
Guys, you are mistake.
आम्ही येतो ना.
ए तू नको येऊ.
मी थांब रे जास्त थांब ना.
तिनं मला जेव्हा बोलले. अरे तुला काय, तुला आहे का ते तिच्या घरी माट्याने तुला जाते का चावायला गांड्या?
अरे एक एकर घे जास्त. एवढे काय काय रे तुला? अरे मग एकच पाडला भावाला.
Okay, okay. Do you remember that? Dongar Party? Dongar Party? This.
आलं लक्षात?
डोंगरा चालू होती अड्या.
ती म्हणते दोघं डोंगरात चालेल.
म्हणजे कोणी पार रे.
मी एकटा जाणार, तू घरी थांब.
ए बाय तो लाईल बघ एकच सांगतो.
खर्च मी काढणार आहे.
काय
डोंगराला घेऊन जायचं.
त्याला कोणतं काय तिला?
एवढे पावड बांधून जाणार.
Listen, listen, guys, you are such a stupid mistake. I want to say that the person name is Dongar Pade.
डोंगर पाडे नावाचं कोणी माणूस आहे का या गावात?
ती माझी डोंगराला जाऊन पाडा.
मी जातो आता.
अरे तो याच्या न पडणार ती.
गाईज,
गप, काही नको येडा बारा कर.
तो वजन आहे की तेवढं?
तुला काय करायचंय?
तू एवढा एवढा जॉकन मग तो मी डोंगराला जाऊन पाडतो.
खायला तुला काय करायचंय? खालून जायचंय ना? आणि मग
एक्सक्यूज मी, एक्सक्यूज मी, तुमच्या गावामध्ये असं कोणी
अय भाताडे, काय करू राहिली
Oh, Zaurai, Zaurai, oh, such a this person is so stupid and it's very bad people. I want to say that ki, what is the name of Dongar Pade person in the home, but he's not there about that me and very about laughing and talking about.
Tu? बस बस ना बस.
या दोघे का जावाय काय?
तिचा बाप का बरं काढला तुम्ही?
कोणतं?
कोण
अय ती माझी डोंगरा जाऊन मला पाडा.
तिचा बाप का बरं काढला?
पाडा बरं म्हणजे
तुमच्या डोक्यात पडला फरक.
कोणता?
जर तिची भाषाच कळत नाही तर कशाला तिच्या बोलत होते तुम्ही?
मग आम्ही का ओम बोल का?
ए आम्ही नाही हो, पुरी नीट बोल जरा.
अय ती वाहून आम्हा संग बोलली, आम मागून आणि तिकड झाली.
तू कोण आली? तू कोण आली ना?
Oh, this is my Zaubai.
अगं अगं थांब रे.
जाव जा अरे जाव, दोघायला दोन घे घे घे.
थांब थांब थांब
आय वा.
Oh,
इथं उभं राह. ऐका आधी माझं म्हाताड्या.
जावाय त्या तुझी.
तू माग सर, माग सर.
तू तू मी वर थांब आता.
oh wow, Zaubai, fighting, fighting, Zaubai, fighting, fighting.
हा काढते काढते काढते.
Okay, Zaubai, fighting.
याला लय ऊत आलं, याला लय ऊत आलं.
ए बाक तिथे तिथे बाक.
एक मिनिट, आता काय त्यांची फायटिंग करते? थांब जराशी. तुम्हाला अकलीचा भाग आहे का जरा का?
काय
हा? गावात नवीन माणूस आला त्याच्याशी कसं बोलायचं हे नाही कळत.
कधी आमचं काय चुकलं?
मग आम्ही काय वाईट बोललो का?
ती तुम्हाला डोंगर पाड्याचा ऍड्रेस विचार राहिली, कळत का थोडाफार?
Huh.
हा.
Now that is that. That is that. I want to say.
आमच्या कोणी डोंगर लोक आहे
मेले नाही, मी जिवंत आहे. थांब.
I mean,
हे काय गुले काय ना
huh?
आई गुले काय गुले कोणी नाही आहे.
मग
वाघदारीत राहणार आहे. मग डोंगर काय विचारते
हा, आम्हाला त्यांच्या घरी जायचंय, आम्हाला त्यांच्या घरी जायचंय.
म्हणजे आणि ते काय माहिती डोंगराच्या पोटाला चाला.
डोंगर पाडे आहे ना आपल्या इकडं.
Huh. This is the name of Dongar Pade of person in the home.
थांब. ए बाई थांब ना.
Home.
तू असे इशारे कसे देते?
ती माझ्या बाई दोघं चला,
काय बोलती?
ते म्हणते दोघंही चाला, दोघंही चाला म्हणते.
अय दोघं चला, दोघं चला. मग
दोघाय चला नाही म्हणत ती, म्हणती घरी चला, घरी घरी.
मग
कळत का असं?
मग येतो ना आम्ही घरी लगेच, चालेल.
मामी काय चाललोय?
आमच्या घरी का वाढायला का?
चल हा चल.
She?
काल चाल काल चाल.
ए ए तिनं मला
Wait, listen. You are, don't touch my Zaubai. This is my Zaubai, not you are. The Zaubai, she is coming for about now. He is very, very bad person.
अगं बॅट नाही इकडं, थांब जराशी.
तू ना
हे असं काय पाहतय मारक्या म्हशी सारखं?
तू माझी चेटी सवार माझ्या डोकर वर चढव.
तू काय प्रॉब्लेम केला इकडं?
आईला तू एवढी बळबळ आहे, एवढं एवढं एवढी बळबळ आहे तवाली.
No, Zaubai, I won't. Wait! Zaubai.
त्याच्या चटीचा करगुडा सुटलाय.
ए थांब.
थांब ए थांब, वर खस खस वर.
Zaubai.
ए चेन लाव, चेन लाव, लाव चेन. हा
आणि आता
Zaubai, I just want to say about that, but this person is very bad and very.
तुला मी बोलले होते ना, मी थांब जराशी, पाहुणे ते बाथरूम. तुला दम नव्हता का? तुला कळत नाही का? आणि काही इकडं तमाशे करू राहिली. आणि चाल घरी आता डोले खाले.
Oh, no, Tamasha. What do you mean, Tamasha?
आणि हा तुम्हाला सांगून देते, आम्ही पाटलाच्या सुनाय.
हा हा
Zaubai.
गप ना, गप ना.
Zaubai, you are.
आम्ही पाटलाच्या सुनाय सांगून देतो बर का.
You.
कोण
आम्ही थोडे दिवस गावातून काय बाहेर गेलो, तुम्ही का तुमचे लगेच हेच आले.
पाटला सुना ना, मी सरपंचाची पोर आहे.
हा
She?
थोबड पाहुणे आमच्यात.
काय टाईट कर रे, टाईट कर
परत जर नाव घेतलं ना मग सांगत.
You have to see in your face, in mirror.
टोपी काय. चला चला.
Wow, Zaubai fighting! Wow!
A थांब थांब, एवढं काय बाकी सारखं तू?
No. Continue.
ये ना आता ये.
ये ये ये.
I want, I want, I want.
हा भीड भीड भीड, मी माझ्या पाहते दे तुझी bag.
No, no, no.
अगं बॅग दे.
No, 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 no.
मी तो आतले बळ आलंय.
No. Sorry.
पण तुम्हाला सांगते, तुम्ही जर आमच्या माग आले ना मग तुम्हाला दाखवतो माझा इंगा. चाल ग.
That is, I want, that is it.
ती म्हणती एकटाच ये म्हणती.
शेरप्या, अरे तुम्हाला लय भारी मॉडेल आले. अरे त्याची भाषा कळा ना आपल्याला.
भाषेचं काय घे ना, आपल्या कोणाची गरज आहे.
अ?
ती आला
अरे काय पण आता ते त्यानंतर ते दुसरं लय भारी आलं, त्याच्यापेक्षा दुसरं भारी होतं.
ती आलं एवढं फाउंडेशन होतं त्याचं.
मग काय करते त्याला, कुठं डोंगराला जातो एवढं लांब?
डोंगरात ते थकला असतं.
आहे आता काय करू माहिती का, आपण त्यांचा शोधच घेऊ आणि कुठं कुठं जाता ना त्यांच्या त्यांच्या मागे जाऊ आपण, कामच करू त्यांचं, सोडायचंच नाही त्यांना.
हा कुठं कुठं जाते त्यांच्या माग जाता कुठं ते नाही काम केलं तर सोडायचं नाही.